बांधवांनो, तुमच्याकडे पण लक्ष दिलंय. तुम्ही पण लाडके भाऊ आहात. 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर राज्यातल्या 44 लाख शेतकऱ्यांना या महिना एंडला या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला लाईटचं बिल 3, 5, 7.5 मोटर चालवणाऱ्यांना शून्य येईल, शून्य त्याच्यात असेल की लाईट बिल झिरो. मागचं देणं द्यायचं नाही, पुढचं लाईट बिल भरायचं नाही. तुम्ही काळजी करू नका. आणि आता प्रफुल्लभाईंनी सांगितलं तसं दिवसा लाईट देणार आहे. 6 महिन्यांनी आम्ही 9000 मेगावॅट सोलरवर वीज तयार करतोय. सूर्यप्रकाश उजाडला तुमची मोटर चालू, मावळला मोटर बंद, घरी जायचं, बायका मुलांच्यात राहायचं. विंचू काट्याचं बिबट्याचं कशाचं भय नाही, वाघाचं भय नाही. हा योजना आपण तुमच्या करता आणलेली आहे, बांधवांच्या करता आणलेली आहे. इथनं पुढं आम्ही सगळ्यांना सौर ऊर्जा पंप देणार आहोत. 24,000 कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जे ITI झालेत, डिप्लोमा झाले, पदवीधर झालेत, त्यांना 6,000, 8,000, 10,000 स्टायपन देणार आहे आणि त्यांनी कोर्स करावा, त्यांना त्याच्यामध्ये आम्ही वेतन देणार. कोर्स केल्यानंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल किंवा नोकरी करता येईल. हे तरुण तरुणींच्या करता आणलेलं आहे. दुधाला आपल्या भंडारा जिल्ह्यात दूध किती आहे? जेवढं दूध आहे त्या दुधाला आम्ही इतके दिवस 5 रुपये लिटर भाव वाढून दिला होता सरकारकडनं. गाईच्या दुधाला उद्याच्या 1 ऑक्टोबर पासून मला दूध उत्पादक शेतकरी भेटायचे, सांगायचे की दादा परवडत नाही. आता 5 रुपयाचा दर 7 रुपये केलाय. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा देखील आम्ही फायदा करून टाकलाय. माझ्या कापूस सोयाबीन उत्पादक इथं होत नाही, पण त्यांनाही फायदा केला. दरवर्षी राजू कारेमोरे, आमचे चंद्रिकापुरे, प्रफुलभाई हे सगळे सांगायचे धानाला बोनस दिला पाहिजे. इतके दिवस आम्ही क्विंटलला द्यायचो. त्यावेळेस पहिल्यांदा हेक्टरी 20,000 रुपये दिले, हेक्टरी 20,000 रुपये दिले. आज मी या सभेच्या निमित्तानं माझ्या धान उत्पादक तमाम शेतकऱ्यांना सांगतो की प्रफुलभाईंनी आणि आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला सांगावं की आता आपल्याला धानाला इतका इतका बोनस द्यायचा आहे, आम्ही तो बोनस त्या ठिकाणी तुम्हाला देणार. तुमच्या नुकसान करणार नाही.
पहा, लाडकी बहीण कार्यक्रमाच्या दरम्यान शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना आणलेल्या आहेत हे दादांनी या ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना आता रात्री शेतामध्ये पाणी द्यायला जाण्याची गरज नाही, कारण आता शेतकऱ्यांना दिवसा लाईट आम्ही पुरवणार आहोत. तसेच दुधामध्ये शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदानाऐवजी आता 7 रुपये अनुदान देखील केलेलं आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं. तसेच ते म्हणाले, आम्ही लाडक्या बहिणींप्रमाणे लाडक्या भावांकडे देखील आता लक्ष दिलेलं आहे. तसेच 3, 5, 7 मोटर चालवणारे जे शेतकरी आहेत त्यांना या महिन्याच्या शेवटी म्हणजेच 1 ऑक्टोबरच्या समजा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाईट बिल या ठिकाणी शून्य येणार आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.